परवा साधारणतः पंधरा ते वीस लाख भाविक उपस्थित राहण्याचा अंदाज आहे. या गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये पंचाळ्याच्या सप्ताहाची नोंद होण्यासाठीची टीम येणार आहे. कृपया आपण मोठ्या संख्येनं या सप्ताहासाठी उपस्थित राहावं अशी आपणास विनंती आहे. सिन्नर तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यात हा पहिला सप्ताह होत आहे. अहिल्यानगर आणि संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये अनेक सप्ते झालेले आहेत, त्यामुळे तेथील भाविकांना याचा अनुभव आहे.
उद्या एकादशी आहे. मला वाटतं उद्या प्रवचन आणि कीर्तन दोन्ही आपण करीत असतो, परंतु मला असं वाटतं वेळेवर आपण काय करू बघू आपण. उद्या मला वाटतं मुख्यमंत्री येणार आहेत का? हा पाहिजे. या या ठिकाणी माननीय आमदार कोकाटे साहेब दोन मिनिटं बोलणार आहेत. या सप्ताहामध्ये फार मोठं योगदान आपलं आहे.
श्री संत सगतगुरु गंगागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आणि रामगिरी महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आज गंगागिरी महाराजांच्या या सप्त्याच्या निमित्ताने आणि रामगिरी महाराजांच्या मार्फत परमेश्वराच्या आशीर्वादाने ही सेवा करण्याची संधी आमच्या सिन्नरवासियांना मिळाली आहे.
खाली बसा, दोन मिनिटं आवरलाय.
त्याबद्दल मी नियोजनाचं आणि या संपूर्ण सरला मेटाच्या सहकार्याचं अत्यंत मनपूर्वक ऋणी आहे. हा जो काही ड्रोन आहे हा कोणत्या तरी एखाद्या भाग्यवान क्रमांकाला या ठिकाणी लाभणार आहे. तो भाग्यवान आपल्यामधलाच कोणी असू शकेल आणि म्हणून आपण सर्वांनी या कृषी प्रदर्शनाचाही या ठिकाणी लाभ घ्यावा.
भगवान बाबा हा शब्द मी का बोललो? गंगागिरीजी महाराजांचा सप्ताह अनेकांच्या सहकार्याने सप्ताह करणं सोपं आहे बर का रोहिदास बाबा, सप्ताह करणं सोपं आहे पण मिळवणं अवघड आहे. म्हणजे मिळवण्यासाठी पहिलं पुण्य लागत, श्रद्धा लागती, भाव लागतो. तसं पंचाळेकरांना काय मिळालं याच आणि पाठीमागचं पुण्य काय असेल हे मी नाही समजू शकत, पण एक मात्र सांगू शकतो, गेली चोवीस वर्ष या ग्रामस्थ समस्त भजनी मंडळ पंचाळेकरांनी एकादशीचा शुद्ध नेम चोवीस वर्ष केला. किती वर्ष? आणि बघा काय साधूचं काय काय साधूच्या खोलात साधूला माहिती आम्हाला सांगू शकत. तेव्हा कैलास असेल आमच्या अरुण थोरात आहेत. बाबा.
या ठिकाणी श्रीरामपूरचे
काढा एवढ्याच्या चपला इथं, मी थांबतो इथं, मग मी एकटा जाईन बरोबर मागून.
महाराजांच्या वतीने विशेष आम्ही अभिवादन करत आहोत, आपण विनंती करत आहोत. पंक्ती बसवणाऱ्या स्वयंसेवकांना विनंती आहे, कृपया पंगत बसवताना कुठेही गॅप राहणार नाही याची काळजी घ्या. त्याचप्रमाणे उपस्थित भाविकांना विनंती आहे, आपण सुद्धा सहकार्य करा. आमचे स्वयंसेवक आपल्याला व्यवस्थित बसवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, आपण त्यांना मदत करा. बऱ्याचशा पंक्तींमध्ये मोठमोठाले गॅप शिल्लक आहेत. हे गॅप हे गॅप शिल्लक राहिल्यामुळे पाच पंक्तीच्या दहा पंक्ती होतात आणि आमचे वाढणारे थकून जातात. आपल्याला विनंती आहे, गॅप न ठेवता बसा, खेटून खेटून बसा, सर्वांनी प्रसाद घ्या. पंक्ती बसताना कुठेही गॅप राहणार नाही याची काळजी घ्या. ही नम्र विनंती. दोन्ही झेंड्यांच्या मधोमध पंगत धरावी ही नम्र विनंती. प्रसाद घेणाऱ्या भाविकांना विनंती आहे, टँकर आणि ट्रॅक्टरची जी लाईन आहे त्याच्या पलीकडे आता पताका गेलेली आहे. आपल्याला विनंती आहे, आपण कृपया पताका दोन पताका जिथे उभे आहेत त्याच्या मधोमध लाईन धरा. इतरत्र कुठेही आपण प्रसादासाठी बसू नका. टँकर आणि ट्रॅक्टरची जी लाईन आहे त्याच्या पलीकडे आता पताका गेलेले आहेत. आपला विनंती आहे, आपण त्या बाजूला प्रसादासाठी जा.